संघर्ष केल्याशिवाय यश पदरात पडत नाही हे सांगली लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार vishalpatil यांनी दिलेल्या लढतीवरून दिसून येत आहे. vishalpatil यांना सुरुवातीला पराभव पत्करून पुन्हा संघर्ष करावा लागला. यामध्ये ते यशस्वी झालेत. एक युवा खासदार म्हणून त्यांच्या विजयात युवकांचा मोठा वाटा आहे आणि आता जिल्ह्याचे राजकीय भविष्यही युवकांच्या हातात असल्याचं त्यांच्या विजयावरून आणि त्यांच्या विजयासाठी प्रयत्न करणाऱ्या तरुण नेत्यांच्या प्रयत्नांमधून दिसून येत आहे. आता vishaldada Patil यांनी लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीचा फड ही युवा फळीच गाजवणार असल्याचं दिसत आहे. त्यामध्ये पलूस कडेगाव मतदारसंघाचे विद्यमान युवा आमदार विश्वजित कदम, जत विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार विक्रमदादा सावंत, खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघात सुहास भैया बाबर, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात रोहितदादा पाटील आणि मिरज विधानसभा मतदारसंघात विज्ञानदादा माने यांना सध्याच्या परिस्थितीत राजकारणात संघर्ष करावा लागत आहे. यामध्ये बहुतांशी युवा नेत्यांना राजकीय पार्श्वभूमी असली तरी मिरज विधानसभा मतदारसंघात मात्र विज्ञानदादा माने यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसल्याचं दिसून येत आहे. राजकारणात सुसंस्कृतपणा, सुशिक्षितपणा असणं सध्याच्या काळात राजकीय अपरिहार्यता आहे. अशा परिस्थितीत कैलासवासी पतंगराव कदम, कैलासवासी आर आर आबा पाटील यांनी राज्य पातळीवर आपली वेगळी ओळख निर्माण केल्याची शिदोरी विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम, रोहितदादा पाटील यांच्या पाठीशी तर नुकतेच निधन झालेल्या कैलासवासी आमदार अनिल भाऊ बाबर यांनी पाणीदार आमदार अशी निर्माण केलेली प्रतिमा सुहास भैया बाबर यांच्या पाठीशी आहे. मात्र विज्ञानदादा माने हे राजकीय पार्श्वभूमी नसतानाही एका उच्च शिक्षित अधिकारी वर्गातील कुटुंबातून राजकारणात समाजकारण करत समाजाची सेवा करत आहेत. जरी समाजसेवा किंवा राजकारण करायचं झालं तरी त्यात येणाऱ्या अडचणी अनंत आहेत. हे वारंवार निर्माण होणाऱ्या प्रसंगातून सर्व जनतेला पाहावयास मिळतच आहे. वरील युवा नेते सध्या याच पातळीवर आहेत. मात्र एखाद्याला समाजकारण आणि राजकारण करायचं असेल तर त्याला किती अडचणींना सामोरं जावं लागतं याचं ज्वलंत उदाहरण म्हणून विज्ञानदादा माने यांच्याकडे पाहावं लागेल. समाजकारण करत राजकारण करताना त्यांनी समाजातील विविध घटकांच्या मूलभूत प्रश्नांना हात घालून ते सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केल्याचं दिसून येत आहे. तर तासगाव तालुक्यात रोहितदादा पाटील यांनी हीच भूमिका सांभाळली असल्याचं पाहावयास मिळतंय. आमदार विक्रमदादा सावंत, सुहास भैया बाबर यांचे तर सुरुवातीपासून अशाच पद्धतीचं कार्य आहे.
म्हैसाळ योजनेसारख्या सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या पाणी सिंचन योजनेतील ढिसाळपणा मोडून काढून ही योजना सुरळीतपणे अव्याहतपणे सुरू राहावी यासाठी विज्ञानदादा माने यांनी ओव्हरफ्लो आणि त्यासाठी कारणीभूत असणारा भ्रष्टाचार या बाबी आंदोलनाद्वारे चव्हाट्यावर मांडण्याचे संबंधितांचे म्हैसाळ योजनेवर कटाक्षाने लक्ष असल्याचं दिसून येत आहे. शिवाय सुशिक्षित बेरोजगारांच्या नोकरीचा प्रश्न सध्याच्या परिस्थितीत गंभीर बनल्याने जिल्ह्यातील काही युवक पुण्यासारख्या ठिकाणी काम करत आपला उदरनिर्वाह करत असताना त्यांचा हक्काचा रोजगार हिरावून घेतल्याने जनरल मोटर्सच्या कामगारांच्या प्रश्नी विज्ञानदादा माने यांनी पुण्यात जाऊन तर जोरदार आवाज उठवलाच, मात्र ही गोष्ट सर्वसामान्य जनतेला कळावी यासाठी मिरज विधानसभा मतदारसंघात याबाबत प्रबोधन केलं. त्यामुळे काही प्रमाणात का होईना जनरल मोटर्सच्या कामगारांना न्याय मिळाला. असे नानाविध प्रश्न घेऊन विज्ञानदादा माने हे समाज कार्य करत आहेत. अंगणवाडी सेविकांचा प्रश्न असो किंवा मिरज विधानसभा मतदारसंघातील नरवाडसारख्या गावांमध्ये निर्माण झालेला रस्त्याचा प्रश्न असो, अशा अनेक समस्या सोडवण्यासाठी विज्ञानदादा माने हे वेळोवेळी धावून गेलेत. शिवाय त्यांनी लोकसभेसारख्या निवडणुकीत बोगस मतदान होत असताना त्याबाबत आवाज उठवून लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न केला, ही पण बाब कौतुकास्पदच म्हटली पाहिजे. केवळ आंदोलन करणं एवढंच सामाजिक कार्य अशी मर्यादा न बाळगता मिरज विधानसभा मतदारसंघातील युवकांना खेळासाठी प्रोत्साहन मिळावे याकरता विज्ञानदादा माने यांनी विविध प्रकारच्या स्पर्धा सामने भरवण्यासाठी प्रोत्साहन देऊन त्याकरता सहकार्य केलंय व ती एका दृष्टीने युवकांना निरोगी आरोग्य व भावी आयुष्यात उपयोगी पडावी अशी बाब आहे. अशा प्रकारे त्यांचं कार्य सुरू आहे. म्हणूनच परवा किरण सानप सारख्या तरुणाने पंतप्रधानांच्या प्रचार सभेत कांद्याचा प्रश्न उपस्थित करून सर्वांचे लक्ष आपल्याकडे वेधले. असा संघर्ष निर्माण करणारेच उद्याचे राजकीय यशाचे वारसा असतील असं म्हटलं तर वावगं ठरू नये, कारण सध्या संघर्ष केल्याशिवाय राजकारणात यश नाही. त्यामुळे सांगली जिल्ह्यात राजकारणात नव्याने उदयास येत असलेल्या युवक नेत्यांनाही संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. हेच आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रमदादा सावंत, रोहितदादा पाटील, सुहास भैया बाबर, विज्ञानदादा माने यांच्या समाजकारण राजकारणातील वाटचालीवरून दिसून येत आहे. मात्र केलेल्या मेहनतीचं एक ना एक दिवस चांगले फळ मिळाल्याशिवाय राहत नाही, हेही तितकंच खरं असल्याने समाजासाठी झटणाऱ्या अशा युवा नेत्यांना समाज विसरणार नाही. त्यामुळे युवा नेत्यांचे भवितव्य उज्ज्वल असेलच यात शंका नाही. मात्र हे युवा नेते जिल्ह्याचे नेतृत्व करायला लागले तर नवल वाटायला नको.